कुठे हो? गट क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. गाड्या सुटल्या. गट क्रमांक पंचेचाळीस पळतोय आणि पंचेचाळीस पाहून आल्यानंतर या ठिकाणी निकाल जाहीर केला जाईल. पंचेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमी साडी पात्र? अलीकडं रुबाब पळतोय आणि पलीकडं यक्खा पळतोय. अतिशय सुंदर. गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल. पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न शांजो प्रसन्न अजित शेठ जगताप कारुंडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. आयुष उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अमित सेठ ढोरे फुरसुंगी आणि रुपेश सेठ कुटे यांचा या ठिकाणी हिंद केसरी यक्का पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आई गावदेव प्रसन्न दिवा खर्डी कैलासवासी सौभाग्यवती सुरेखा दगडू निघू.